shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 12 ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. सर्व संकष्टी चतुर्थींमध्ये याला विशेष महत्त्व दिले जाते. अंगारकी चतुर्थीला गणेशाची विधिवत पूजा अर्चा उपवास केला जातो. अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर चतुर्थी तिथीचे फळ मिळते असं म्हटलं जातं. तसेच सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चार हातांचे असते. गणेशाच्या या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. मंगळदेवाने श्री गणेशाचे तप केले होते, त्यावेळी गणेश भगवान प्रसन्न झाले आणि जी चतुर्थी तिथी मंगळवारी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असे वरदान दिले आणि त्या दिवसापासून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारा आणि नशीब आणणारा देव म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मुलांसाठी गणपतीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होईल. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला आपल्या मुलांसाठी गणपतीजवळ ठेवायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आई किंवा वडील हे दोघेही आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल तर सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अंगारकी चतुर्थी हा उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित आहे.
या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करत असतात. कारण श्री गणेश हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत. सोबतच त्यांना संकट, विघ्न दूर करणारे देवता म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी खास करून आई आपल्या मुलांसाठी व्रत करत असते. परंतु हे व्रत करत असताना एक महत्त्वाचा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की हे व्रत रात्री चंद्राची पूजा करूनच सोडले जाते. रात्री चंद्रोदय जो आहे तर तो 9:12 होणार आहे आणि यावेळी आपल्याला चंद्राची पूजा करून श्री गणेशाची आरती करायची आहे आणि यानंतरच आपल्याला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच त्याचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय केले जातात, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे त्यांच्या 4 हात आणि 4 मस्तकाच्या रूपामध्ये असतात आणि याला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. आणि म्हणून आपल्या मुलांवर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये यासाठी या दिवशी खास काही उपाय जे आहे तर ते आपण करत असतो. या अंगारकी चतुर्थीला अतिशय सुवर्ण योग निर्माण झालेला आहे, कारण तब्बल 21 वर्षानंतर पवित्र श्रावण महिन्यामध्ये हा अंगारक योग निर्माण झालेला आहे. त्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असेल किंवा सतत चिडचिडेपणा करत असेल किंवा तुमच्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल, यामुळे तुमची मुलं सतत आजारी पडत असेल किंवा तुमच्या घरामध्ये मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहे परंतु त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं खूप हुशार असतात परंतु मुलांचं मन अभ्यासात लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. तुमच्या मुलांना मनासारखे मार्क्स मिळत नसेल, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच जर तुमची शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये हवं तसं यश मिळत नसेल तरीही हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% सात्विक आणि प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद हा तुमच्या मुलांना प्राप्त होईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. आता हा उपाय करण्यासाठी उद्या मंगळवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं आहे.
यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. दुधाने किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही लगेच हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे निरंजन असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. पहा, तुम्हाला तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तूप नसेल तर तुम्ही तेल घाला, परंतु तूप असेल तर आवर्जून तुम्हाला तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर 11 लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा 11 अखंड लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. या लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, 1 वेळा गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि या अभिमंत्रित केलेले लवंग ज्या आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांसमोर एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा ओम वक्रतुंडाय हू या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुमची मुलं जर तुमच्या जवळ असेल, मोठी असेल तर अथर्वशीर्षम गणेश स्तोत्र हा मंत्र तुम्हाला मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. तुमची मुलं छोटी असेल तर आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. 108 वेळा या मंत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ते 11 लवंग जे आहे तर त्यातील एक लवंग हा आपल्या मुलाला खायला द्यायचा आहे. आता हा लवंग जर तुमची मुलं लहान असेल तर खाणार नाहीत, अशा वेळी तुम्हाला दुधामध्ये हा लवंग गरम करून घ्यायचा आहे आणि यानंतर हे लवंग घातलेलं दूध जे आहे तर ते तुम्हाला मुलांना पाजायचं आहे. किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला हा लवंग मुलांना खाऊ घालता येईल त्या पद्धतीने हा लवंग मुलांना खाऊ घालायचा आहे. आणि जर तुमची मुलं मोठी असेल तर स्वतःहून मुलं हा लवंग खातील.
आता पहिल्या दिवशी तुम्हाला एकच लवंग मुलांना द्यायचा आहे, बाकीचे 10 लवंग तसेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दिवा लावायचा आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम वक्रतुंडाय हू या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी दुसरा लवंग हा मुलांना खायला द्यायचा आहे. असे तुम्हाला 11 दिवस ही सेवा करून हे 11 लवंग जे आहेत तर ते 11 दिवस आपल्या मुलांना खायला द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे लवंग मुलांना खाऊ घालता तेव्हा मुलांची बुद्धी ही तल्लख होते. मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहते आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळत असते. तसेच मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होतो, आजारपण जे आहे तर ते सुद्धा निघून जातं. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. आता स्त्रियांना मासिक धर्म असेल तर वडीलसुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता आणि तुमची मुलं खूप मोठी आहे तर स्वतः मुलांनी आपल्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर त्यांनी फक्त चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावा आणि ही जी सेवा मी तुम्हाला सांगितली तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. लवंग तुम्ही नाही घेतले तरीसुद्धा चालेल, फक्त असा दिवा लावून आपले मुलं जिथे कुठे आहे तर तिथे सुखी राहावा, त्यांच्यावर कोणतेही संकट विघ्न येऊ नये अशी मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपण श्री गणेशासमोर चौमुखी दिवा लावला तर आपल्या मुलांवर येणारं चारही बाजूचं संकट जे आहे तर ते दूर होत असते. गणपती बाप्पा आपल्या मुलांवरती कोणतेही संकट विघ्न जे आहे तर ते येऊ देत नाही, म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.